नमस्कार, माझं नाव विजय गोरे. आज मी अक्षय सरांच्याकडे आलो आहे. तर सरांनी आपले ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले सनेजचे. तर त्यांना इथं ट्रेमंडस असा मिरचीच्या झाडांवर, मिरचीच्या पिकामध्ये जबरदस्त असा एक रिझल्ट आलेला आहे. तर आपण त्यांना ह्या रिझल्टबद्दल आणि त्यांच्या अनुभवाबद्दल आपण त्यांना विचारणार आहे. तर अक्षय सर, ॲक्च्युली तुम्ही काय काय प्रोडक्ट वापरले, कशा पद्धतीने वापरले आणि कशासाठी वापरले याच्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती आहे.
मी अक्षय पाटील, कलमाडी, तालुका जिल्हा नंदुरबार इथला एक शेतकरी आहे. माझ्या शेतावर जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटावर कोणीतरी तणनाशक मारलेलं होतं, म्हणजे चुकीचं औषध वापरलेलं होतं. त्यात तण नाही, गच्चूप मारले, म्हणजे रात्री प्रकार घडलेला तो तणनाशकाचा.
म्हणजे तुम्हाला माहीत नव्हतं, गपचूप मार. ओके.
तर त्याच्यानंतर पूर्ण जे प्लांट आहे, आज जे ह्या पोझिशनला प्लांट दिसतंय, हे प्लांट दिसत नव्हतं, म्हणजे ह्याच्या पूर्ण ब्रांचेस जडून गेलेल्या होत्या.
हां, बर.
हे जे ब्रांचेस आहे पूर्ण जडून गेलेले होते, म्हणजे कोरडा झाड झाल्यासारखं झालेलं होतं.
ओके. ओके.
हो, तर त्याच्यानंतर मी आपलं सनेजचं प्रोडक्ट घेतले. आपलं सनेजचे जे प्रोडक्ट होते प्रेचे, सनेज बूस्ट, साई बूस्ट आणि सनग्रीन, हे दोघं घेतले आणि ते फवारणी केली मी स्प्रे.
सन बूस्ट.
तर हे सहा चाचा जे होते, माझा जो 6 चाचांचा पूर्ण प्लांट होता, म्हणजे मिनिमम 5000 रोपांचे जे होतं क्षेत्र, त्या शेतावर कोणीतरी मारलेलं होतं. त्यानंतर मी एक्झॅक्टली तिथं मारला आणि त्याला फवारणी केली 3 वेळेस. 3 वेळेस फवारणी केल्यानंतर मला 2च दिवसात असा रिझल्ट आला. तर एकदम असा मी कुठल्या आतापर्यंत असा रिझल्ट पाहिलेला नव्हता की असा रिझल्ट आलेला आहे. मी केमिकलचे भरपूर वापरलेले प्रोडक्ट, पण त्यांचाही रिझल्ट नाही आला, पण एवढा आपल्या ॲग्री सनेजच्या प्रोडक्टचा मला रिझल्ट आलेला आहे.
म्हणजे नेमकं काय झालं त्या झाडामध्ये, काय बदल झाला?
झाडामध्ये जो बदल झालाय सर, तो तर आज आपण पाहू शकतोय. हा हे जे प्लांट आहे एकदम मोठं आहे आणि हिरवेगार आहे.
ओके.
परत हे प्लांट आता 2 महिन्याचं आहे, म्हणजे 55 ते 60 दिवसाचं प्लांट आहे.
ओके.
आतापर्यंत याच्यावरची मिरची जी ती तोडली गेलेली आहे. एक वेळेस मिरची तोडली, म्हणजे परवाच मिरची तोडलेली.
बर.
आणि याला जे ब्रांचेस आहे, म्हणजे फुलपाकडी जी ही कमी वयात जास्त येते, म्हणजे हे येणारं जे फुल होतं हे आता नव्हतं येणार, हे भाद्रपद महिन्यात निघतं, पण हे आता श्रावण महिन्यातच चालू झालंय.
ओके. ओके.
हो, आणि जे फळाची लांबी वगैरे ती पण थोडी वाढली आहे आणि फळांची संख्या वाढायला लागली पिकावरची. आणि पिकाला ज्या ब्रांचेस आहे सर, हे जे झाड आहे, प्लांट आहे, हा प्लांट फक्त सिंगल राहतो, याला एवढ्या ब्रांचेस खालून नसतात आणि असल्या तरी वरती एवढ्या ब्रांचेस नसतात, पण ब्रांचिंग जास्त झालेली आहे, ह्या प्रकारची ब्रांचिंग झालेली आहे.
हां. ओके. बर. ओके, म्हणजे याला ब्रँचिंग जास्त झालं. ओके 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 ओके.
म्हणजे स्प्रे मारल्यानं झाड तर वाढतंच आहे, पण वाढल्यानंतर ते गोल होतंय.
बर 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 बर.
म्हणजे जेवढ्या ब्रांचेस जास्त तर तेवढी फळं जास्त, फळं संख्या आणि फुलं संख्या तेवढीच जास्त, म्हणजे उत्पन्न आपल्याला तेवढं जास्त भेटतं सर.
ओके. बर. तुम्ही जर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी जर सनबूस्ट आणि सनग्रीन वापरते, ते जर नसतं वापरलं तर हे झाड टिकलं असतं का?
सनग्रीन नाही, हे झाड म्हणजे टिकलं असतं, पण आहे त्या पोझिशनला नसतं.
हां.
ओके, म्हणजे
आता एक छोटा प्लांट आहे, ह्या प्लांटवर पडलेलं नाही औषध, लावणी एकाच दिवसाची, कारण स्प्रे मारताना जो वरती हात करून स्प्रे मारावा लागतो, यदा कदाचित ह्या प्लांटवर स्प्रे पडलेला नाही हे झाडावर, मग याची आणि याची ग्रोथ मध्ये डिफरंट आहे.
हां हां बर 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 ओके ओके ओके
हो, म्हणजे याचं परत हे इथं दोन प्लांट आहे, हे बघा, हे जे प्लांट आहे खालून ब्रांचेस भरपूर आहे, म्हणजे याची हाय ती पोझिशनला याच्यावर तणनाशक मारल्याने हा प्लांट तोच होता. पण जेव्हा मी आपलं सनबूस्टचं जे प्रोडक्ट सनेजची प्रोडक्ट वापरली ती वरून गेली, योगायोगाने याच्यावर काहीतरी पडला नसेल सर, म्हणजे जो स्प्रे ते औषध पडलेलं नसेल, म्हणून हा प्लांट छोटा आहे आणि हा प्लांट मोठा आहे.
हां ओके ओके. म्हणजे साधारणतः 2 महिन्याची मिरची.
हो, 55 ते 60 दिवसाची,
बरं, तुम्ही शेती कधीपासून करताय?
लहानपणापासूनच.
ओके, म्हणजे लहानपणापासून तुम्ही शेतकरीच आहात.
म्हणजे पप्पा शेतकरी आहे, पप्पा शेती करताय, त्याच्यानंतर मी पण शिक्षण करून शेतीच करतोय.
बरं, मग आता तुमच्या एरियामध्ये साधारणतः मिरचीचं पीक खूप मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं, बरोबर आहे?
हो, 70% मिरची झाली.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सजेस्ट करताल, आता जे सनेजचे प्रोडक्ट आहे याच्याबद्दल काय सजेस्ट करताल?
शेतकऱ्यांना सांगतो की एकदम कमी किमतीत आणि कमी भावात आणि रिझल्ट जो आहे 100% गॅरंटीचा रिझल्ट आहे. आणि प्लस पॉईंट असा आहे, आतापर्यंत आपण जे प्रोडक्ट वापरतोय बाजारातले, मार्केटातले, ते प्रोडक्ट हे केमिकलचे प्रोडक्ट आहेत, त्याच्यानं शेती नापीक होते, त्यांचा रिझल्टही एवढा खास येत नाही. आणि हे जे प्रोडक्ट आहे आपलं, हे जैविक प्रोडक्ट आहे, याचा शेतीवरही हानी नाही आणि प्लस जो मारणारा मजूर आहे, लेबर, त्यालाही याचा काही असर होत नाही, म्हणजे याला 100% दुष्परिणाम काही नाही, म्हणजे 100% रिझल्ट आहे.
दुष्परिणाम काय नाही? म्हणजे तुम्ही हॅपी आहात या प्रोडक्टबद्दल.
हो
तर इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही कुठलीही शेती केली तर प्रोडक्ट कुठले वापरणार किंवा खतं कुठली वापरणार, सनेजचे वापरणार, कंटिन्यू करणार आहे?
हो, सनेजचेच, हो, कंटिन्यू.
आणि तुमच्या मित्रांना वगैरे पण, शेतकऱ्यांना पण सांगा.
शेतकऱ्यांना पण सनेजचेच प्रोडक्ट सांगणार आहे.
Okay, thank you very much.
Okay.
Thank you. Okay.